रंगभूमीनं मला काय शिकवलं? तर रंगभूमीनं मला जगणं शिकवलं. संकटांवर आणि अडचणींवर मात करणारी नायिका रंगभूमीनं मला दाखवली आणि माझ्या आयुष्याची मीच नायिका ही जाणीव मनात घट्ट रुजत गेली. प्रत्येक भूमिका मनापासून वठवायची ही रंगभूमीची शिकवण माझ्या घरात सुद्धा मी बजावत असते ना, मुलीची, सुनेची, बायकोची, आईची भूमिका, तेव्हाही देत राहते आठवण. रंगभूमीमुळेच मी माणसं वाचू शकले, मुखवट्यांच्या मागचे चेहरे बघू शकले. वाईटातलं चांगलं रंगभूमीमुळे शोधता आलं आणि दुःखालाही दाद देत मनापासून हसता आलं. हसता हसता डोळ्यातलं पाणी टिपता आलं आणि शो मस्ट गो ऑन हे म्हणण्याचं बळ आलं. रंगभूमीनंच शिकवलं, प्रत्येक जण निभावत असतो ज्याची त्याची भूमिका, मग कशाला कोणाला ठरवायचं विलन? माफ करून टाकाव्यात चुका. पडदा उघडलाय आयुष्याचा तर प्रयोग असा रंगवत न्यावा की पडदा पडताना आयुष्याचा टाळ्यांचा गजर व्हावा.